नमस्कार मंडळी, मी हरिभक्तीपरायण मनोज महाराज पावसे आत्ता आहे बाबा केदारनाथांच्या दरबारामध्ये. मंडळी, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एक आहे की वैदिक सनातन हिंदू धर्म संस्कृती जगातील सर्वात श्रेष्ठ संस्कृती असताना सुद्धा या संस्कृतीला काळीमा फासण्याची कामं या सनातन धर्म संस्कृतीचे पायक म्हणून घेणारे, प्रचारक म्हणून घेणारे, अनुयायी म्हणून घेणारे या ठिकाणी करतायत. हे खूप मनस्वी दुःख अशा पद्धतीचं होतं. मी हे आपल्याला या ठिकाणी पुराव्यासकट दाखवतोय म्हणून हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवत आहे. पहा, केदारनाथ भगवंताच्या दर्शनाला आल्यानंतर दर्शन प्रक्रिया ही आहे की तुम्ही रजिस्ट्रेशन करून यावं. रजिस्ट्रेशन करून आल्यानंतर वरती आल्यानंतर तुमच्या रजिस्ट्रेशनवरती तुम्हाला या पद्धतीचं एक टोकन मिळतं. या टोकनवरती तुम्हाला दर्शनाची वेळ मिळते. दर्शनाची वेळ जी दिली त्या वेळेच्या अगोदर तुम्ही एक तास जावं असा इथे यांनी नियम केलेला आहे. परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारची ज्या वेळेला गर्दी नसते त्याही वेळेला दर्शन टोकनाची जी वेळ आहे ती तुम्हाला दुसऱ्या दिवशीची दिली जाते. सपोज या टोकनवरती तुम्ही पाहू शकताय, मी स्वतः मनोज पावसे काल रात्री सात वाजता या ठिकाणी हे टोकन काढलेले, ते टोकन काढलेली वेळ सुद्धा आहे आणि मला दर्शनाची जी वेळ दिली ती आज सकाळी आठ ते नऊची दिली. माझा राग हा आहे की ज्या वेळेला मी टोकन काढलं त्यावेळेला दर्शन बारीमध्ये कुणीही नव्हतं, तर त्या वेळेची जबाबदारी बनते इथल्या प्रशासनाची की दर्शनाला कुणीही नाहीये. मग जो कोणी व्यक्ती, जो कोणी भाविक खालून चालून आलेला आहे वीस बावीस किलोमीटर, त्याला दर्शनाला सोडणं आवश्यक आहे. तर त्या लोकांनी सांगितलं की नाही, तुम्ही उद्या सकाळी दर्शनाला या. आणि सकाळी दर्शनाला या, मी म्हटलं दुसरा पर्याय काय, तर पर्यायी व्यवस्था सांगितली जाते, मंदिराच्या बाजूला तुम्ही जा आणि तिथे बोला आणि तिथे तुम्हाला सोडलं तर तुम्ही दर्शनाला जाऊ शकता. आणि इथे येऊन बोलायला जर आपण गेलो तर इथे एका एका भाविकाकडनं दोन दोन हजार, अडीच अडीच हजार, तीन तीन हजार रुपयाची मागणी केली जाते. तुम्ही रजिस्ट्रेशन करून येता, तुम्ही पायी बावीस किलोमीटर चालून येता आणि चालून आल्यानंतर तुम्हाला चार तास सहा तास पुढची वेळ, काहींना दुसऱ्या दिवसाची वेळ दिली जाते. आणि अशा वेळेला इतका वेळ कुणी इथे वाट पाहू शकत नाहीये हे माहिती असल्यामुळे इथे काही एजंट बसलेले आहेत, ते विचारतायत येऊन दर्शनाला जायचंय का, दोन हजार लागतील, अडीच हजार लागतील. दोन हजार अडीच हजार दिल्यानंतर दर्शनाला काही लोक जात आहेत, तुम्ही पाहू शकतायत. मी व्हिडिओ झूम करून दाखवतोय तुम्हाला.
या ठिकाणाहून जी माणसं चाललेली आहेत ना, ती या ठिकाणी पैसे देऊन चाललेली आहेत. इथे ही जी गर्दी दिसतेत ना, ही जी लोक बोलतायत ना, इथे याच्यातले काही एजंट आहेत, तर काही ज्यांना दर्शन उद्याचं मिळालेलं आहे. आज सकाळी मी आज सकाळी नऊला व्हिडिओ बनवतोय, आता उद्या सकाळी नऊची जर यांना वेळ दिली तर इथे चोवीस तास कोण थांबेल या थंडीमध्ये? अशा पद्धतीने श्रद्धेशी लोकांच्या भावनांशी या ठिकाणी खेळलं जातं. म्हणून प्रशासनाला या ठिकाणी विनंती आहे की भारत हा महासत्ताक राष्ट्र आर्थिकदृष्ट्या जरी संपन्न झाला तरी इथल्या समाजाचा मनोविकास कसा होईल आणि मनोविकास सर्वसामान्य माणसांचा करण्यापेक्षा जे समाजाचं नेतृत्व करतायत, जे या ठिकाणी सनातन धर्म संस्कृतीचे स्वतःला प्रचारक आणि पाईक म्हणून घेत आहेत, धर्म मार्तंड म्हणून घेत आहेत, आम्ही धर्मातले सूर्य आहोत हे म्हणून घेण्याची भूमिका ज्यांची आहे त्यांच्याकडनं ज्या वेळेला अशा गोष्टी होत आहेत त्यावेळेला मनस्वी फार दुःख होतं. मंडळी, हा व्हिडिओ आपल्या परिवारातील, आपल्या मित्रपरिवारांमधील जे जे कुणी दोन हजार पंचवीस सालामध्ये केदारनाथ यात्रा करण्याकरता येणार असतील तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ आपण पोचवावा ही माझी आपल्याला विनंती आहे.